भाज्यांचा बाजार, पशूंचा बाजार असे आपण शब्द ऐकलेत, पाहिलेत, पण तुम्हाला माहितीये का, भारताच्या शेजारील एका देशात वधूंचा बाजार अर्थात मुलींचा लग्नासाठी बाजार भरतो, ज्यात नवरी म्हणून चक्क मुलीला विकलं जातं. पाकिस्तानातील सीमावर्ती भागातील अल्पवयीन मुलींना विकलं जातं. हा बाजार भरवला जातो. या वधू बाजारात फक्त $700 म्हणजे 58,000 रुपयामध्ये या मुलींना चीनी पुरुषांना विकलं जातं. मग ती लोक, चीनी लोक तिकडं त्यांना घेऊन जातात आणि हे अमानवी सत्य पाकिस्तानच्या बॉर्डरवर जे गरीब गाव आहे तिथं घडतं. कारण पाकिस्तानातील अनेक गावं ही गरीब आहेत, अनेक कुटुंब दारिद्र्यात दिवस काढतायत. या कारणामुळे ही कुटुंब आपल्या मुलीची लग्न चीनी पुरुषांशी लावून देतात फक्त पैशाच्या मोबदल्यात. रिपोर्टनुसार चीनी आणि पाकिस्तानचे दलाल या सगळ्यात मुलीच्या आईवडिलांना पैशाचं आमिष दाखवून हे सगळं करतात आणि यातील बहुतांश मुली या 12 ते 18 वर्षाच्या वयोगटातील असतात. या प्रथेबद्दल किंवा या सगळ्या गोष्टीबद्दल तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.